नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी दैनंदिन व आहार वेळापत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा ताईंनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अंगणवाडी दैनंदिन व आहार वेळापत्रक आपल्याला सोमवार ते शनिवारपर्यंत आपल्याला काय कोणत्या दिवशी काय द्यायचं आहे ते आपल्याला सविस्तर या वे आहार वेळापत्रकमध्ये सविस्तर बघायचं आहे. आहार तपशील आणि अंगणवाडी सेविका मदतनीस आपल्याला हे सविस्तर बघून घ्यायचं आहे. आता प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक तालुक्यावाईज त्या ठिकाणी आपल्या त्यांच्या परीने ते आहार वेळापत्रक तयार केलेलं असतं. त्या ठिकाणी जे वस्तू असेल, जे आपल्याला खाद्यपदार्थ असेल ते मिळत असेल त्याच पद्धतीने मेनू कार्डसुद्धा तयार केलेलं असतं, आहार वेळापत्रक तयार केलेलं असतं. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळं आहार वेळापत्रक असेल, परंतु आपल्याला काय काय द्यायचं आहे, कोणत्या दिवशी काय द्यायचं आहे ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण आहार वेळापत्रक सविस्तर बघू. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल आहार वेळापत्रक, आहार तपशील आपल्याला बघायचं आहे. आता भरपूर ताईंना कन्फ्युजन असते की काही नवीन ताई मदतनीस म्हणून कामात त्या ठिकाणी जॉईनिंग झालं असेल अंगणवाडीला आणि त्यांनी अजूनपर्यंत आहार वेळापत्रक पाहिलं नसेल तर हा आहार वेळापत्रक बघू शकतात. आणि आपलं मी जसं बोललो तुम्हाला तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज ते आहार वेळापत्रक तयार केलं असेल, कारण आपापल्या काही गडचिरोलीमध्ये असेल किंवा आपलं जे नंदुरबार असेल, ज्या भागात जे वस्तू, जे खाद्यपदार्थ मिळत असेल त्या पद्धतीने ते आहार वेळापत्रक तयार केलेलं असतं. तर प्रत्येक ठिकाणी सारखं नसेल आहार वेळापत्रक, बदल असेल त्याच्यात, परंतु आपल्याला कोणत्या दिवशी काय द्यायचं नाही द्यायचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी सोमवार वार सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण. सोमवारी काय दे द्यायचं आपल्याला, लापशी द्यायचे, सकाळच्या नाश्त्यामध्ये लापशी द्यायचे आणि दुपारचं जेवणामध्ये खिचडी, आ, मु मसूर डाळ किंवा मूग डाळ किंवा तूर डाळ किंवा तांदूळ यापैकी तुम्हाला एक तुम्ही देऊ शकता त्याच्यात दुपारचं जेवण म्हणून. बुधवारी काय द्यायचं आहे, सॉरी मंगळवारी मंगळवार काय द्यायचं आहे, सकाळचं नाश्त्यामध्ये उसळ द्यायचं आहे, हरभरा, मटकी, चवळी जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही एक वस्तू सकाळच्या नाश्त्यामध्ये देऊ शकता. आणि दुपारचं जेवण असेल मंगळवारी वरण भात. हे वरण भात बघा, वरण भात हे तुम्हाला कंपल्सरी असेल, सारखं जसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सेम असेल हे, तर वरण भात दुपारचं जेवण द्यायचं आहे.
किंवा तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंना तुम्हाला आहार वेळापत्रक तयार करायचं असेल तर तुम्ही स्वतः तयार करून सुपरवायझरला किंवा कार्यालयाला तुम्ही सबमिट करू शकता तुमच्या परीने आणि तुमच्या जे तुमच्या एरियामध्ये जे मिळत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी तुमचं आहार वेळापत्रक तयार करू शकता. तीन नंबर आहे बुधवार. बुधवार बुधवारच्या दिवशी सकाळचं नाश्ता काय द्यायचं आहे? लापशी द्यायचं आहे आणि दुपारचं दे जेवण काय असेल? खिचडी, मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ व तांदूळ यापैकी कोणतंही एक तुम्हाला द्यायचं आहे. चार नंबरचं ऑप्शन काय? चार नंबर गुरुवार. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यामध्ये काय द्यायचं आहे? उसळ, हरभरा, मटकी, चवळी या पद्धतीने तुमच्या जे अवेलेबल असेल ते तुम्ही गुरुवारच्या दिवशी नाश्त्यामध्ये देऊ शकता. आणि दुपारचं दे देव जेवण काय द्यायचं आहे तुम्हाला? वरण भात. या पद्धतीने तुम्हाला बुधवारी गुरुवारीसुद्धा या पद्धतीने द्यायचं आहे. आज शुक्रवारी काय द्यायचं आहे? सकाळच्या नाश्त्यामध्ये लापशी द्यायचं आहे, खिचडी, मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ व तांदूळ या पद्धतीने. बघा, हे सिंपल तयार करण्यात आले. आहार वेळापत्रक हे सिंपल तयार करण्यात आले, कारण या एरियामध्ये ज्या जे वस्तू मिळत असेल ते त्या ठिकाणी त्यांनी तयार केले आणि आपापल्या एरियामध्ये आपल्या जे वस्तू मिळत असेल आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या भागामध्ये जे वस्तू मिळत असेल, जे खाद्यपदार्थ मिळत असेल, आहार मिळत असेल त्या परीने तुम्ही तुमचं वेळापत्रक तयार करून घ्यायचं आहे. मी जसं बोललो तुम्हाला सुपरवायझरला किंवा तुम्ही महिला बाल विकास विभाग कार्यालयाशी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सबमिट करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही मेनू तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये सुरू करू शकता, चालू करू शकता. सहा नंबर असेल शनिवारच्या दिवशी उसळ, हरभरा, मटकी, चवळी यापैकी तुम्हाला एक नाश्त्यामध्ये द्यायचं आहे शनिवारच्या दिवशी आणि दुपारचं जेव जेवण काय जेवण काय द्यायचं आहे तुम्हाला? वरण भात. या पद्धतीने तुम्हाला आहार वेळापत्रक तयार करायचं आहे. वरीलप्रमाणे पाककृती निहाय दररोज आहार अंगणवाडी मदतनीस यांनी शिजवून अंगणवाडी केंद्रातील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना द्यावा. सेवकांनी आहारबाबत आवश्यक ती सर्व काळजी स्वतःच देखरेखीखाली घ्यावी असं म्हटलं या ठिकाणी. तर बघा, या पद्धतीने एकदम सिंपल आहार वेळापत्रक तयार केले, कारण जे वस्तू जे खाद्यपदार्थ मिळतंय त्या भागामध्ये तर तसंच त्यांनी तयार केलं आहे आणि आपल्या भागामध्ये जे मिळतंय ते त्याच परीने आपण पण तयार करायचं आहे. कारण त्याच्यात काय होतं, मुलांना आपल्याला सकाळचं नाश्ता आणि दुपारचं देव जेवण द्यायला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही त्याच्यात, कारण आपल्या भागामध्ये जे मिळतं ते त्या परीने आपण जर आहार वेळापत्रक तयार केलं तर त्या पद्धतीने आपल्याला कंटिन्यू डेली आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या पद्धतीने आपल्याला डेली रुटीन आपली त्या ठिकाणी आज सुरू राहील आणि त्या पद्धतीने आपण त्या मुलांना आपण आहार देत राहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.